नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपला विषय आहे मोत्यांचे सुपारी आसन कसे बनवायचे. चला तर मग ते आसन बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, दोघेही रंगीत मोती आहे, दोघंही सहा नंबरचे आहे. कात्री घेतलेली आहे, नायलॉन धागा घेतलेला आहे आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण आता आसन बनवायला सुरुवात करूया. हे अशा प्रकारचे आसन आपल्याला आज बनवायचे आहे आणि त्याच्यामध्ये अशी सुपारी ठेवायची आहे. ह्याला सुपारी आसन म्हणतात. हे असं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये अशी सुपारी ठेवायची, ह्याला सुपारी आसन असे म्हणतात. चला तर मग आपण हे सुपारी आसन बनवायला सुरुवात करूया. मी सुई घेतलेली आहे, सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे, धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. आता मी सहा रंगीत मोती घेते. मी राणी कलर आणि पिवळा कलर घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कलर घेऊन हे सुपारी आसन बनवू शकता. तर आसन बनवण्या हे सुपारी आसन बनवण्याआधी मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आपले हे सहा मोती धाग्यामध्ये ओवून झालेले आहेत. पहा, हे सहा मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ह्याचा सर्कल बनवायचा. सर्कल आपण दरवेळेस बघतोच कसा करायचा. तर ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो एक मोती ओवलेला आहे त्याच्यातून सुई आपण अशी वरती बाहेर काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, हे असं आपलं गोल तयार झालेला आहे मोत्यांचा. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला गोल व्यवस्थित असा तयार होईल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं पहा. आता मी इथे सात पिवळे मोती ओवून घेणार आहे.
आणि एक राणी कलरचा मोती. असे आपण एकूण आठ मोती धुवून घेतले पहा धाग्यामध्ये, सात पिवळे आणि एक राणी कलरचा, असे आठ मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, हा जो आपण एक राणी कलरचा मोती ओवलेला आहे तो आपण बाजूला करून घेऊ. असा मी बाजूला करून घेतलेला आहे. आणि त्याच्यावरचा हा जो एक ज्याच्याजवळचा हा जो एक पिवळा मोती आहे त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आपल्याला इथे पाकळ्या बनवायच्या आहे. हे पहा, मी अशी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. हा पिवळा मोती, ह्या राणी कलरच्या वरचा जो पिवळा मोती आहे त्याच्यातून मी सुई बाहेर काढली. हा असा धागा दिसतो आहे. आता आपल्याला इथे पाच पिवळे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच पिवळे मोती ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला काय करायचं, हा जो पिवळा मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला वरती काढायची आहे. ही अशी सुई आपण वरती काढून घेतली. ह्या मोत्यातून पिवळ्या धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे, सुई बाहेर काढून इथे आपली ही पाकळी तयार झाली पहा. आणि आता लगेच आपण त्याचा हा गोलातला त्याच्याजवळचा पाकळी हा पिवळा मोती, त्याच्याजवळचा हा एक राणी कलरचा मोती, त्याच्यातून आपण सुई परत बाहेर काढून घेणार आहे. अशा आपल्याला सहा पाकळ्या बनवायच्या या ठिकाणी. हा, ही एक बनवली, ही इथे दुसरी बनवायची. मी तुम्हाला दोन पाकळ्या आणखीन करून दाखवते आणि मग पाकळी कशी जॉईन करायची ते दाखवणार आहे. आणि त्याच्या खाली आपल्याला आपण वाटी करतो नाही का मोत्याची, आपल्याला वाट वाटीला कसं खाली बूड असतं टेकवायला, तसं आपल्याला खाली टेकवायला करायचं आहे. ते मी आता तुम्हाला सगळं सविस्तर शिकवणार आहे. आता आपण ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढली पहा, ह्या पिवळ्या मोत्यातून ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढली. आता परत आपण इथे सात मोती ओवून घेणार आहे. हे सात पिवळे मोती ओवून घेतले, एक राणी कलरचा ओवायचा. असे आपण एकूण आठ मोती इकडच्या साईडला ओवून घेतो पहा. दरवेळेस असे सात आठ मोती आपण ओवून घेतो, पिवळे सात, राणी कलरचा एक, आठ. आता आपल्याला हा राणी कलरचा मोती बाजूला करून हा त्याच्यावरचा जो हा एक पिवळा मोती दिसतोय तुम्हाला, हा पिवळा मोती पहा, हा राणी कलरचा मोती बाजूला करायचा. त्याच्यावरचा हा जो पिवळा मोती आहे त्याच्यातून आपण सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. ह्या पिवळ्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. इथे आपली ही अर्धी पाकळी तयार झाली पहा. मोती व्यवस्थित मागे सरकवून घ्यायचे आहे, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे पहा. आणि आता इकडे आपण पाच मोती ओवून घेणार आहे. पिवळे पाच मोती आपल्याला ओवायचे आहे. हे पहा, हे पिवळे पाच मोती आपण ओवून घेतले. आणि आता परत आपण हे जे सात मोती ओवले पिवळे, त्याच्यातला हा वरचा एक मोती ह्या दोन राणी कलरच्या मध्ये आपण जो पिवळा मोती ओवलेला आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, दिसली तुम्हाला? आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. हे पहा, इथे आपली ही दुसरी पाकळी तयार झाली. आता परत आपण हा जो पुढचा मोती आहे राणी कलरचा त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. अशा तुम्हाला सहा पाकळ्या बनवायच्या आहे. इथे एक, इथे एक, इथे एक, इथे एक, अशा चार आणि ह्या दोन सहा पाकळ्या. आता ह्या दोन पाकळ्या तुमच्या लक्षात आल्या असतील. मी परत तुम्हाला एक पाकळी शिकवते कशी करायची ती. आता परत आपण धाग्यामध्ये सात मोती ओवून घेणार आहे. पिवळे सात मोती, राणी कलरचा एक मोती, असे आठ मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. हे सात मोती मी ओवून घेतले पिवळे आणि एक राणी कलरचा. आता लक्ष द्या हा, आता मी तुम्हाला ही शेवटची पाकळी शिकवते आहे. हे सात मोती ओवून घेतले आणि हा राणी कलरचा मोती बाजूला करायचा आणि त्याच्यावरचा हा जो एक पिवळा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आणि परत आता आपण इकडे पाच मोती ओवून घेऊ. हे पहा, आता परत आपण हा जो पिवळा मोती आहे ह्या दोन राणी कलरच्या मध्ये आपण सुई बाहेर काढलेली आहे खालच्या दिशेने आणि सात पिवळे मोती ओवून घेतले. त्याच्यातला हा जो वरचा एक मोती आहे पिवळा त्याच्यातून सुई आपण परत अशी बाहेर काढलेली आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. आता तुम्ही परत ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. ह्या आपल्या तीन पाकळ्या इथे तयार झाल्या. आता तुम्ही एक दोन तीन ह्या तीन पाकळ्या तयार करा. मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते कसा करायचा ते.
हे पहा, आता आपल्याला शेवटची पाकळी बनवायची आहे. आता मी इथे व्हाईट आणि राणी कलर घेतलेला आहे. आता मी परत धाग्यामध्ये सात पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे मी पांढरे सुपारी आसन बनवते आहे, एक राणी कलरचं केलेलं आहे. आता मी परत धाग्यामध्ये सात पांढरे मोती ओवून घेते आहे. हे सात पांढरे मोती ओवून घेतले, एक राणी कलरचा मोती ओवून घेतला, असे आठ मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता परत मी तुम्हाला हा राणी कलरचा मोती बाजूला करून त्याच्यावरचा जो एक पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली, धागा व्यवस्थित ओढून घेतला आणि आता मी परत पाच मोती ओवून घेणार आहे. इथे माझ्या ह्या पाकळ्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. पाच, हे पाच मोती ओवून घेतले आणि आता परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. इथे आपलं सुंदर असं हे फुल पाकळ्या तयार झालेले आहे पहा. आणि आता परत आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे आणि आता आपल्याला ह्या पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. आता मी इथे तुम्हाला पाकळी कशी जॉईन करायची ते दाखवते आहे. इथे माझा हा धागा आता संपलेला आहे. आता मी नवीन सुई घेऊन तुम्हाला पाकळी कशी जॉईन करायची ते दाखवणार आहे. पाकळी पण जॉईन करायला एकदम सोपी आहे, तुम्ही करून पहा आणि कॉमेंट्सद्वारे मला कळवा तुम्हाला माझी सुपारी आसनाची डिझाईन आवडली की नाही आणि कलर कॉम्बिनेशनसुद्धा मला सांगा. आता मी हा धागा कात्रीने कापून घेते आहे आणि आता आपल्याला पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. त्या कशा करायच्या पहा. आता आता आपण काय करणार आहे, आता एक दोन तीन चार ह्या पाकळीतले हे चार मोती ह्याच्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे पहा. आणि आता इथे एक राणी कलरचा मोती आपण ओवून घेणार आहे.
ह्या पाकळीतल्या ह्या चौथ्या मोत्यामधून सुई बाहेर काढली. आता ही जी पाकळी आहे तिच्यातला एक दो एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुईवरती न्यायची आहे आपल्याला. ह्या शेजारच्या पाकळीतले हे चार मोती ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. हे पहा, ही इथे आपली पाकळी जॉईन झाली. आता आपण ह्या एका पा वरच्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा व्यवस्थित ओढायचा म्हणजे आपली पाकळी व्यवस्थित तयार होते. आता आपण परत ह्या एका मोत्यातून सुई काढली, सर्कलमधला एक रंगीत मोती, त्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली. आता परत पहा, आता आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. आपण एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली पहा, खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेतली. आता इथे परत आपण एक राणी कलरचा मोती ओवून घेणार आहे आणि धागा व्यवस्थित ओढायचा म्हणजे आपलं इथे हा वाटीचा आकार तयार होईल. आता परत आपण ही जी पाकळी त्याच्यातले एक दोन तीन चार ह्या चारही मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढतो आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपण लगेच एका शेजारच्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हा एक रंगीत मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली आपण, गोलातला एक रंगीत मोती. आता आपल्याला ह्या दोन पाकळ्या जॉईन करायच्या आहेत. आता आपण एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हा, सुई अगदी हळूहळू काढा, कारण आपण घाई गर्दी केली तर सुई बोटाला लागते. मोत एक एक खट्टे मोत्यातनं काढताना सुई आपल्या बोटाला लागते. आत्ताच माझ्या बोटाला सुई लागली. हे पहा, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. तुम्हाला चार मोत्यातून एक खट्टे काढता येत नाही येत नसेल तर तुम्ही दोन दोन मोत्यातून सुई काढा, कारण आपण एका मोत्यातून सहज तीन चार वेळा सुई बाहेर काढत राहतो, त्यामुळे ती लवकर निघत नाही. मग ती सुई हाताला लागण्याची जास्त भीती असते. त्याच्याकरता दोन दोन मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची. ही अशी सुई बाहेर काढली. आता परत आपण एक रंगीत मोती ओवून घेणार आहे.
हे पहा, हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि आता ही पाकळी, ह्या पाकळीतून सुई बाहेर काढली ह्या चार मोत्यातून. आता ही शेजारची पाकळी, त्यातले एक दोन तीन चार, ह्या चार मोत्यातून सुई आपल्याला वरती बाहेर काढायची आहे. आता आपल्याला एकच पाकळी जॉईन करायची आहे. हे पहा, ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली आपण. लक्ष द्या, आता मी शेवटची पाकळी जॉईन करते आहे. आता मी परत हा एक रंगीत मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली आपण आणि आता परत एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढायची खालच्या दिशेने. ही शेवटची पाकळी आपली जॉईन करायची आहे. ती जॉईन झाल्यावर आपले इथे सुंदर असं आसन तयार होणार आहे वाटीच्या आकाराचं. आता परत आपण इथे एक रंगीत मोती ओवून घेऊ. हे पहा, हा एक रंगीत मोती ओवून घेतला आणि आता ही पाकळी आहे, ह्या पाकळीतले एक दोन तीन चार ह्या चार मोत्यातून सुई बाहेर काढायची वरच्या दिशेने. तुम्हाला माझे शिकवणे आवडले की नाही ते मला कॉमेंट्सद्वारे कळवा, कारण मी तुम्हाला प्रत्येक मोत्यातून सुई कशी काढायची ते दरवेळेस सांगत असते. हे पहा, अशी सुई काढून घेतली आपण. असा आपला हा खोल आकार इथे तयार झालेला आहे वाटीचा. हे पहा, धागा चांगला ओढून घ्यायचा आहे. इथे आपला हा आकार असा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं पहा, आता आपण ही वाट हे असं आलथं करून घेतलं, उलटं करून घेतलेलं आहे. आता आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघाली. आता हा एक राणी कलरचा मोती आहे, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. आता इथे हा एक मोती, आता इथे आपण तीन मोती राणी कलरचे ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली, परत आपण त्याच दिशेने सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. इथे ही चौकट तयार झाली पहा. आता आपण पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढू.
आता आपण इथे तीन मोती ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आपण आणि आता परत आपली सुई ह्या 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 चौकटमधला हा मोती ह्याच्यातून बाहेर निघाली पहा. आणि त्याच्या खालचा एक मोती त्याच्यातून सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली. परत आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि इथे परत आपल्याला तीन तीन मोती ओवून हा तळाचा भाग करायचा आहे. हे पहा, हे तीन मोती ओवून घेतले आणि आता परत आपली सुई ह्या मोत्यातून बाहेर निघेल. इथे आपल्याला दोनच मोती घालायचे आहे, म्हणजे इथे आपला चौकट आकार तयार येईल. हा गोल आकार तयार झाला आपला. तीन मोती घातले तर असे लक्ष ठेवून मोती ओवा. हे पहा, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. इथे इथे चौकट आकार तयार झाला आपला. परत आपण हा खालचा मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपली सुई बाहेर निघत नाहीये, त्याच्याकरता मी चिमटा घेतलेला आहे. चिमट्याच्या द्वारे मी सुई बाहेर ओढून घेतलेली आहे. हे पहा, आता परत आपल्याला ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. त्याच्या पुढचा एक मोती, ही अशी सुई बाहेर काढली आपण. आता इथे परत आपण दोन मोती ओवून घेऊ आणि परत ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. हे पहा, आणि परत त्याच्या खालचा हा एक रंगीत मोती ज्याच्यातून आपण आधी सुई सुरुवातीला बाहेर काढतो त्याच्यातूनच सुई बाहेर काढायची आहे आणि त्याच्या पुढचा एक मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. परत आपण दोन मोती ओवून घेणार आहे.
खालचा भाग फक्त आपल्याला व्यवस्थित बनवायचा आहे. हा थोडं काळजीपूर्वक करा. हे पहा, आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर, हा मोती हा हा खालचा मोती, ह्याच्यातून आपण दरवेळेस एकेका मोत्यातून सुई अशी बाहेर काढतो आहे. आता आपण त्याच्या पुढच्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. आता आपल्याला इथे एक शेवटचाच मोती जुळवायचा आहे. तर आता आपण ह्याही मोत्यातून सुईवरती काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे आपल्याला एकच मोती ओवून घ्यायचा आहे. हा एक मोती ओवून घेतला आणि आता आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, हा असा आपला इथे पूर्ण चौकट चौकट ओवून ओवून हा आकार तयार केलेला आहे. आता आपण हा खालचा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढणार आहे आणि हा एक मधला मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला फुलाचा हा भाग करायचा आहे. आता तो कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता आपण हा भाग केला. आता काय करायचं, आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आणि आता इथे चार मोती आपल्याला ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती ओवून घेतलेले आहे. एक चौथा मोती आपला इथे आहेच. पहा, आता मी तुम्हाला हाच कलर दाखवते. हे तीन मोती ओवून घेतलेले आपण आणि आता परत आपल्याला ज्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच सुई बाहेर काढायची आहे. आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. पहा, आता ह्याच्यातूनच मी सुई अशी बाहेर काढली. इथे परत आपली ही चौकट तयार झाली. आता आपण ह्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढणार काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता इथे परत आपल्याला हे मोती ओवून घेतले आणि परत आपण ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढू. हे पहा, परत एक आणि दोन, ह्या पुढच्या दोन, हा एक खालचा मोती आणि त्याच्या समोरचा एक मोती. तुमच्या लक्षात येत आहे का मी कशी सुई काढते ते तुम्ही लक्ष देऊन पहा. ही अशी सुई बाहेर काढली. परत ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला दोन दोन मोती होऊन चौकट पूर्ण करायची आहे आणि इथे आपलं मोती आसन तयार होण्यात आलेलं आहे. हे पहा, आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू.
परत ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढायची, हा खालचा मोती. हा, हे पहा, ही अशी सुई बाहेर काढली आणि त्याच्या समोरचा हा एक मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि आता परत आपण दोन मोती ओवून घेणार आहे. असं तसं बनवायला सोपं आहे, करून पहा. तुम्हाला जमलं की नाही ते मला कॉमेंटद्वारे कळवा आणि माझं कलर कॉम्बिनेशन, माझं शिकवणं तुम्हाला आवडलं की नाही ते सुद्धा मला कळवा. हे पहा, परत आपण दोन मोती ओवून घेतलेले आहे आणि आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. परत त्याच्या पुढचा एक मोती, त्याच्या पुढचा एक मोती, अशी सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याला दोन दोनच मोती जॉईन करायचे आहे. हे दोन आणि पुढचा एक, असे तीन मोती जॉईन करून आपलं आसन तयार झालेलं आहे. पहा, आता परत आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली पहा आणि त्याच्या खालचा ही चौकट आहे, ह्या चौकटवरचा आहे ही खालची चौकट, ही एक चौकट आणि ही एक चौकट, ह्या दोन चौकट लक्षात घ्या. आणि ह्या चौकटमधला हा मधला मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढायची, अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. लगेच त्याच्या समोरच्या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली आणि आता आपण हा एक मोती ह्याच्यातूनही सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला एकच मोती टाकायचा आहे. अशा प्रकारे आपलं मोत्याचे सुपारी आसन तयार झालेलं आहे. पहा, हे पहा किती सुंदर आपलं आसन तयार झालं. पहा मित्र मैत्रिणींनो, आता आपण.